नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करत असतानाच आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. काल आपण जे विश्लेषण केलं होतं त्याच्यामध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती? सत्तेचाळीस हजार पाचशे पंचवीस ची होती. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती आणि ही लेवल होती सत्तेचाळीस हजार दोनशे ची, म्हणजे खाली सत्तेचाळीस हजार दोनशे, वर सत्तेचाळीस हजार पाचशे पंचवीस. आता ह्याच्यामध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स असल्यामुळे आपण काय केलं होतं, एक सेंटर लाईन सुद्धा दिलेली होती सत्तेचाळीस हजार तीनशे साठ ला. ओके, तुम्ही बघू शकता आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग झालं. गॅप डाऊन ओपनिंग झाल्यानंतर खाली जाण्याचा प्रयत्न झाला, मात्र खालची जी इम्पॉर्टंट लेवल होती सत्तेचाळीस हजार दोनशे तिथे सपोर्ट घेतला गेला आणि आपण एक बाउन्स देण्याचा प्रयत्न केला. तरी पण जवळजवळ पहिला एक तास दीड तास आपल्याला ही जी सेंटर लाईन होती ह्या लाईनचा रेझिस्टन्स फेस करावा लागला. म्हणजे आपण कुठेही ही लाईन देताना आपण काय करतो, वरची इम्पॉर्टंट लाईन देताना आपण काय करतो किंवा ही लेवल देताना आपण तिथे एखादी आपण असं बघतो की तिथे एखादा स्विंग टॉप आहे का, इथे स्विंग लो आहे का, आणि अशा पद्धतीनं आपण त्या लेवल देतो. मात्र सेंटर लाईन काढत असताना आपण पूर्ण मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन गणित करून आपण ती लेवल काढतो, तरी सुद्धा त्या लेवलला आपल्याला लक्षात येतं की खूप वेळा आपल्याला तिथे सपोर्ट किंवा रेझिस्टन्स घेतला जातो. आणि तुम्ही बघितलं तर संपूर्ण दिवस जवळजवळ मार्केट काय करत होतं, ह्या लेवलच्या आसपासच वर खाली आपल्याला ट्रेड करत होतं. मग दुपारी सकाळचं संपूर्ण सत्र साईडवेज आणि हळूहळू हळू वर जाताना आपल्याला जरी दिसलं, कारण हळूहळू वर का म्हणतोय, पहिला लो इथे बनला बघा, दुसरा लो थोडासा वर बनला, तिसरा लो आणखीन वर बनला, चौथा लो आणखीन वर बनला, असं करत मार्केट वर गेलंय. त्यामुळे मार्केटची आपल्याला दिशा हळूहळू समजू शकते. हाय सुद्धा बघायला गेला तर लक्षात येईल हळूहळू आपल्याला काय झालं, हाय वर वर बनत गेले, म्हणजे हायर हाय हायर लो बनत गेलं.
आणि आपल्याला शेवटी बारा वाजल्यानंतर आपल्याला एक मग मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं बघायला मिळाली होती. कालच मी सांगितलं होतं मार्केट आपल्याला साईडवेज झालेलं दिसतंय आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, जेव्हा वरच्या बाजूला येऊन साईडवेज होतं तेव्हा वरच्या दिशेनं ब्रेकआउट येऊ शकतो. तुम्ही बघू शकता सत्तेचाळीस हजार पाचशे पंचवीसची लेवल एका मोठ्या कॅन्डलनं ब्रेक केली. सहाशे पंचवीसचं पहिलं टार्गेट आणि सातशे पंचवीसचं दुसरं टार्गेट आपल्याला इथे अचीव झालं. त्यानंतर म्हणजे आपण जर बघायला गेलो तर खरं बघायला गेलं तर सत्तेचाळीस हजार दोनशेच्या आसपास लो बनवल्यानंतर सत्तेचाळीस हजार सातशे पंचवीस म्हणजे पाचशे पॉईंटची आपल्याला ह्या लो पासून या हाय पर्यंत तेजी झाली होती. पाचशे पेक्षा जास्त पॉईंटची तेजी झाली होती. नॅचरली थोडंसं प्रॉफिट बुकिंग येणं अपेक्षित होतं, पण इथून प्रॉफिट बुकिंग येताना सुद्धा लक्षात घ्या की एकदा आपण ही लेवल ब्रेक केल्यानंतर ह्या लेवलला पुन्हा आपल्याला सपोर्ट म्हणून काम केलं. जी लेवल आपल्याला ह्यापूर्वी रेझिस्टन्स म्हणून काम करत होती ती लेवल आता सपोर्ट म्हणून काम करते. पुन्हा वर जायचा प्रयत्न झाला, पुन्हा खाली आलं आणि साधारण सत्तेचाळीस हजार सहाशेच्या आसपास, पाचशे एक्क्याऐंशीच्या आसपास आपल्याला बँक निफ्टीमध्ये क्लोजिंग बघायला मिळालंय. आता बँक निफ्टीमध्ये उद्या आपल्याला ऑप्शन एक्सपायरी आहे, तर त्याच्यामुळे मी काय केलंय, बँक निफ्टीचं आपल्याला इथे थोडंसं विस्तृत विश्लेषण करायचं आहे. आता मी बँक निफ्टीमध्ये उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. वरच्या बाजूला आपण काय केलंय, आज जो हाय बनला ती मी वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली. हाय कुठे बनला होता, सत्तेचाळीस हजार सातशे पंचवीसच्या जवळ. तर सत्तेचाळीस हजार सातशे पंचवीस ही आपली वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. त्यानंतर खाली येत असताना आपल्याला आता पूर्वी ही लेवल जी होती तुम्हाला इथे लक्षात येईल की ही लेवल आपल्याला काय म्हणून काम करत होती, रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. आता तीच लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करते. लेवल कोणती आहे, सत्तेचाळीस हजार पाचशेची. तर खाली सत्तेचाळीस हजार पाचशे, वर सत्तेचाळीस हजार सातशे एकोणतीस अशा आपल्याला दोन इम्पॉर्टंट लेवल मिळालेल्या आहेत. उद्या जर समजा गॅपअप ओपन झालं किंवा फ्लॅट ओपन झालं आणि वर जात असेल आणि सत्तेचाळीस हजार सातशे पंचवीसची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट येत असेल तर मग आपल्याला सत्तेचाळीस हजार आठशे पंचवीस, सत्तेचाळीस हजार नऊशे पंचवीस आणि सत्तेचाळीस आणि अठ्ठेचाळीस हजार पंचवीस असं आपल्याला तीन टार्गेट बघायला मिळू शकतात. आपलं पहिलं टार्गेट जे आहे ते सत्तेचाळीस हजार आठशे पंचवीस पर्यंतच ठेवायचं आहे आणि जर इथून ब्रेकआउट आपल्याला मिळाला तर नऊशे पंचवीस आणि अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास आपण मग जाऊ शकतो, असं आपल्याला इथून लक्षात घ्यायचं आहे. मात्र जर काही कारणामुळे इथे फ्लॅट ओपन झालं आणि सत्तेचाळीस हजार पाचशेच्या खाली पुन्हा टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, मग थोडंसं एक शंभर दोनशे पॉईंटचं आपल्याला मंदी सुद्धा बघायला मिळू शकते. सत्तेचाळीस हजार चारशे, सत्तेचाळीस हजार तीनशे इथपर्यंत आपण खाली येऊ शकतो. साधारणपणे तुम्ही जर बघितलं तर सत्तेचाळीस हजार तीनशेची लेवल जर अशी मागे वाढवलीत तर तुमच्या लक्षात येईल सत्तेचाळीस हजार तीनशेला कायम मागच्या दोन दिवसामध्ये सपोर्ट घेतलेला आहे. त्यामुळे जास्तीत जास्त आपल्याला पहिलं टार्गेट तेच ठेवायला लागेल, म्हणजे दुसरं टार्गेट. आणि जर समजा ही लेवल सुद्धा इथे एक बाउन्स येऊन पुन्हा खाली जात असेल तर मग आपल्याला सत्तेचाळीस हजार दोनशे हे फायनल टार्गेट ठेवायला लागेल. हे झालं आपल्याला प्राइस ऍक्शननुसार काय चित्र दिसतंय हे आपण समजून घेतलं. आता आपण थोडंसं बँक निफ्टीमध्ये उद्या वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे तर त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडंसं ह्याचं पण चित्र दाखवतो. ओपन इंटरेस्टमध्ये आपल्याला काय दिसतंय तर त्याच्यासाठी आपण काय करूया, बाकी सर्व ओपन इंटरेस्ट काढून टाकूया आणि फक्त सहा मार्चचा आपल्याला ओपन इंटरेस्ट ऍड करायचा आहे. तर इथे जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की हा जो झोन आहे सत्तेचाळीस हजार पाचशेला चांगला सपोर्ट तयार झालेला आहे. इव्हन सत्तेचाळीस हजार सहाशेला सुद्धा बघितलं अगदी आपण असं म्हणू शकतो की सिक्स्टी फोर्टी आहे किंवा फिफ्टी फाय फोर्टी फाईव्ह आहे आपल्याला, पण इथे सपोर्टही चांगला झालेला दिसतोय. त्यामुळे इथून वर सप जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सत्तेचाळीस सातशेला थोडासा रेझिस्टन्स जास्त आहे आणि इथून वर बघितलं तर आपल्याला रेझिस्टन्स जास्त आहे. जास्तीत जास्त रेझिस्टन्स आपल्याला कुठे दिसतोय, अठ्ठेचाळीस हजारला दिसतोय, जे नॅचरल आहे. आणि खाली बघायला गेलं तर मी मगाशी सांगताना तुम्हाला का सांगितलं होतं की सत्तेचाळीस हजार तीनशेला आपल्याला पहिल्यांदा खाली येत असताना टार्गेट ठेवावं लागेल. आणि याचं कारण तुम्हाला लक्षात येईल बघा, सत्तेचाळीस हजार पाचशे पेक्षा सत्तेचाळीस हजार तीनशेला आपल्याला हा मोठा स्तंभ बनलेला दिसतोय. त्यामुळे सत्तेचाळीस हजार तीनशे हा आता चांगला सपोर्ट झालेला आहे. तर त्यामुळे ह्या लेवल सुद्धा आपल्याला आता प्राइस ऍक्शन बरोबरच ओपन इंटरेस्ट नुसार सुद्धा लक्षात येत आहेत की कोणत्या लेवल आपल्याला महत्वाच्या आहेत. तर आता तुम्हाला इथे ओपन इंटरेस्ट नुसार अनालिसिस लक्षात आलं असेल. मी आता थोडंसं आज काय काय बदललं, चेंज इन ओपन इंटरेस्ट कसा झाला ते आपण चेक करूया. चेंज इन ओपन इंटरेस्ट बघायला गेल्यावर लक्षात येईल तुम्हाला की सत्तेचाळीस हजार पाचशे आणि त्याच्या खाली आपल्याला शॉर्ट कव्हरिंग आलेलं दिसतंय. म्हणजे सत्तेचाळीस हजार पाचशे ज्या वेळेला ही तेजी बनली सत्तेचाळीस हजार पाचशे आणि त्याच्या खालच्या बाजूला आपल्याला शॉर्ट कव्हरिंग आलेलं दिसतंय. त्याचबरोबर तुम्ही जर बघितलं तर आपल्याला इथे मी तुम्हाला पुन्हा एकदा हे सिलेक्ट करून दाखवतो, सत्तेचाळीस हजार तीनशे, सत्तेचाळीस हजार चारशे, सत्तेचाळीस हजार पाचशे, सत्तेचाळीस हजार सहाशे, सत्तेचाळीस हजार सातशे पर्यंत तुम्हाला आज लॉंग पोझिशन बनलेल्या दिसत आहेत. शॉर्ट पोझिशन त्या मानानं आपल्याला सत्तेचाळीस सहाशे, सत्तेचाळीस सातशेच्या पुढे बनलेल्या दिसत आहेत. पण खाली आपल्याला काय दिसतंय, खाली सगळीकडे आपल्याला लॉंग पोझिशन बनलेल्या दिसत आहेत. त्यामुळे मार्केटमध्ये या ठिकाणी सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता आहे. मात्र जर ह्या सपोर्ट ब्रेक झाला तर कॅस्केडिंग इफेक्ट होऊ शकतो. पत्त्याचा बंगला जसा कोसळतो तशा प्रकारे होऊ शकतं. लॉंग अनवाइंडिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. त्यामुळे उद्या एक्सपायरी असल्यामुळे आपण ही छोटीशी लेवल दिलेली आहे, ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. तर हे झालं ओपन इंटरेस्टनुसार आपल्याला बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघणार आहोत निफ्टी फिफ्टी.
बँक निफ्टीच्या तुलनेमध्ये निफ्टी फिफ्टीमध्ये आपल्याला जास्त आज तेजी बघायला मिळाली नाही. इनफॅक्ट तुम्ही इथे बघू शकता की जे आपल्याला खाली ओपनिंग झालं, ओपनिंग झाल्यानंतर एक खूप मोठी रेड कॅन्डल बनलेली दिसते, पण ही व्होलाटाईल कॅन्डल होती, दोन्ही बाजूने मुवमेंट आपल्याला बघायला मिळाला. त्यानंतर आपल्याला एक सेलिंग बघायला मिळालं, मात्र इथे आपल्याला एक परफेक्ट डब्ल्यू पॅटर्न बनवून त्याचं आपल्याला अतिशय चांगलं टार्गेट इथपर्यंत बघायला मिळालं. वन is to टूच्या आसपास आपल्याला टार्गेट, कारण साधारणपणे तुमच्या लक्षात आलंच असेल की ही जी लेवल आहे ही लेवल आपल्याला काय होणार आहे, वर जात म्हणजे वर जात असताना रेझिस्टन्स म्हणून काम करणार आहे. तर त्या पद्धतीनं आपल्याला लक्षात ठेवायचं होतं. इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी झाली, मात्र जसं बँक निफ्टीमध्ये सुद्धा तेजी झाल्यानंतर थोडंसं आपल्याला सेलिंग आलं, तसंच इथे आपल्याला सेलिंग येतंय. तर हे झालं आज निफ्टीमध्ये काय झालं. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाऊया आणि उद्या काय होऊ शकतं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया. तर निफ्टीमध्ये लक्षात घ्या, खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिली आहे. ही लेवल कोणती आहे तर बावीस हजार तीनशे चाळीसची आहे. आपण ही बावीस हजार तीनशे पन्नासची लेवल आहे असं समजणार आहे. वरच्या बाजूला कोणती लेवल आहे, वरच्या बाजूला आपल्याला ही लेवल आहे, ही लेवल आहे बावीस हजार चारशे सोळाची, बावीस हजार चारशेची लेवल आहे असं समजून आपण इथे अनालिसिस करणार आहे. तर आता आपण बघूया की कोणत्या दिशेनं कशी मुवमेंट झाली तर आपल्याला कशा प्रकारे मुवमेंट बघायला मिळू शकते. तर ते मी तुम्हाला चार्ट ऍडजस्ट करून दाखवतोय. ही जी वरची बाजू आहे ही बावीस हजार चारशेची लेवल आहे. बावीस हजार चारशेच्या वर म्हणजे फ्लॅट ओपन होऊन जर बावीस हजार चारशेच्या वर टिकत असेल तर बावीस हजार चारशे पन्नास हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असणार आणि बावीस हजार पाचशे हे आपल्यासाठी तसं बघायला गेलं तर फायनल टार्गेट असणार, कारण इथून वर जात असताना बावीस हजार पाचशे ही राऊंड फिगर आहे, त्यामुळे आपण जास्तीत जास्त ह्या दोन टार्गेटचाच आधी विचार करू शकतो. समजा इथे थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि मग पुन्हा वर जायला लागलं तर मग बावीस हजार पाचशे पन्नास ही आपल्याला तिसरी टार्गेट बघायला मिळू शकतं. हे झालं तेजी होणार असेल तर. मात्र जर समजा आपल्याला इथून फ्लॅट ओपन झालं आणि इथून खाली येत असेल आणि बावीस हजार तीनशे पन्नासच्या खाली टिकत असेल तर खाली येत असताना आपल्याला बावीस हजार तीनशे आणि बावीस हजार दोनशे पन्नास या लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. साधारणपणे बावीस हजार दोनशे पन्नासच्या आसपासच पूर्वी सपोर्ट घेतलेला आहे, तर त्याच्यामुळे आपल्याला ती लेवलच आपल्याला टार्गेट म्हणून ठेवावी लागेल. इथे थोडासा बाउन्स आला आणि पुन्हा खाली जात असेल, बावीस दोनशे पन्नासची लेवल तोडत असेल तर मग खाली जात असताना बावीस हजार दोनशेची लेवल आपल्याला टार्गेट म्हणून ठेवता येऊ शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, पुढे जाऊया आणि उरलेले जे इंडेक्स आहेत त्याचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय आणि त्याचा तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि ह्या दोन इंडेक्स प्रमाणे त्या ह्याही दोन इंडेक्सचं तुम्ही विश्लेषण करू शकता. इथे मी काय केलंय, फिन निफ्टीचं काल जे आपण विश्लेषण केलं होतं त्याच लेवल मी इथे ठेवल्या आहेत. आज फिन निफ्टीमध्ये एक्सपायरी होती आणि तुम्ही बघू शकता आपण दोन दिलेल्या ज्या लेवल होत्या ह्या दोन लेवलमध्येच आज फिन निफ्टीनं पूर्ण दिवस घालवलेला आहे. त्यामुळे मुद्दाम मी काय केलं, त्याच लेवल पुढे ठेवल्या आहेत, कारण जोपर्यंत मागचे दोन तीन दिवस आपल्याला लक्षात येते की ह्या रेंजमध्येच आपण अडकून पडलोय, तर अशा वेळेला आपल्याला ह्या रेंजमधनं जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत आपल्याला मग मोठी मुवमेंट येणार नाही. तर त्यामुळे आपण त्याच लेवल ठेवलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आपण पुढे जाऊया. पुढचा जो शेवटचा इंडेक्स आहे आपला तो आहे निफ्टी मिडकॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिडकॅप सिलेक्टमध्ये सुद्धा आम्ही इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल काढलेले आहेत. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून तुम्हाला इथे दाखवतोय. तर हा झाला निफ्टी मिडकॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट. आता आपण काय करूया, थोडंसं पुढे जाणार आहोत. इंडेक्सच्या विश्लेषणानंतर आता आपल्याला स्टॉकचं विश्लेषण करायचं आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम पंधरा मिनिटावरून आपण डेली टाइम फ्रेममध्ये येऊया. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून मी तुमच्यासाठी काढलेले जे स्टॉक आहेत ते आपण एकत्र करूया आणि दाखवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिला स्टॉक मी तुमच्यासाठी जो घेतलेला आहे तो आहे भारती एअरटेल. भारती एअरटेल ह्या स्टॉकमध्ये आपल्याला एक परफेक्ट म्हणजे जसं कॉपी बुक स्टाईल म्हणतात तशा पद्धतीचा एक पॅटर्न दिसतोय. काय होत होतं बघा, पूर्वी भारती एअरटेलमध्ये एक सेलिंग बघायला मिळालं होतं. त्यानंतर मी तुम्हाला हा स्टॉक ह्यापूर्वी सुद्धा एकदा दाखवलेला आहे, ज्यावेळेला इथनं आपल्याला ब्रेकआउट येणार होतं. तर हे ब्रेकआउट आपल्याला आलं. जनरली काय होतं, एखादा ट्रेंड लाईनचं जेव्हा ब्रेकआउट येतं, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनवतं, हाय बनवल्यानंतर लेवल टेस्ट करायला पुन्हा खाली येतं आणि त्यानंतर जर पुन्हा वर जात असेल, म्हणजे इथे एक एन शेप बनवत असेल, तर आपल्याला ह्याच्यामध्ये एक बुलिश मोमेंटम येऊ शकतो असं आपण म्हणतो. तर आता इथे काय झालंय, ह्या स्टॉकमध्ये हा एन शेप बनलेला आहे आणि अगदी परफेक्ट जसा पाहिजे तसा बनलेला आहे. तर जर समजा हा ब्रेकआउट उद्या टिकला, हा हाय जर उद्या ब्रेक झाला, तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक पुन्हा बाराशे रुपयापर्यंत जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो आणि कदाचित ह्या वेळेला बाराशेचं हाय सुद्धा ब्रेक होईल. पण आता इथून वर जात असताना आपल्याला जास्तीत जास्त बाराशे रुपयापर्यंत टार्गेट आपण ठेवू शकतो. स्टॉकचं नाव आहे भारती एअरटेल लिमिटेड. दुसरा स्टॉक आपण जो घेतलाय त्या स्टॉकचं नाव आहे व्होल्टास. व्होल्टास या स्टॉकमध्ये आपल्याला लक्षात येईल की ह्या ज्या दोन लेवल होत्या ह्या दोन लेवलमध्ये आपल्याला बराच काळ काय होत होतं, सपोर्ट आणि रेझिस्टन्सचा खेळ चालू होता. तुम्ही बघितलं तर इथे बराच वेळ साईडवेज झालं होतं, वर ब्रेकआउट द्यायचा प्रयत्न करत होता, पुन्हा खाली येत होतं, पुन्हा ब्रेकआउट, पुन्हा खाली, पुन्हा ब्रेकआउट आणि पुन्हा खाली आलंय. बराच वेळ इथे झाल्यानंतर आता आपल्याला असं दिसतंय की खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कदाचित काय होईल, उद्या गॅप अप ओपन होऊन वर सुद्धा जाईल. ब्रेकआउटच्या स्टॉकमध्ये कायम लक्षात ठेवा, एक तर ब्रेकआउट सक्सेसफुल होऊ शकतो किंवा दुसरी गोष्ट ब्रेकआउट फेल्युअर होऊ शकतो आणि दोन्ही मोठ्या मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर आता आपल्याला असं दिसतंय की एक हजार सत्तरच्या आसपास असणारा हा जो लो आहे तो जर ब्रेक झाला तर येणाऱ्या काळामध्ये या स्टॉकमध्ये अगदी एक हजार चाळीसच्या आसपास टार्गेट खाली येताना बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे व्होल्टास. आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे. स्टॉकचं नाव आहे बजाज फिन्सर्व लिमिटेड. बजाज फिन्सर्व लिमिटेडमध्ये आपल्याला दिसतंय की मागच्या अनेक दिवसांपासून एक सिस्टमॅटिक पद्धतीनं सेलिंग होतंय आणि आता सुद्धा आपल्याला सेलिंग कंटिन्यू होताना दिसतंय. आज जर तुम्ही बघितलं तर आज खूप मोठं सेलिंग झालं. कालची ही जी छोटीशी ग्रीन कॅन्डल होती आज आपण त्याला एनगल्फ केलं, बिअरिश एनगल्फ केलं. जनरली एवढं मोठं सेलिंग झाल्यानंतर एखादी पॉज कॅन्डल बनते, त्यामुळे उद्या कदाचित ह्याच्यामध्ये अशी एक छोटीशी पॉज कॅन्डल बनू शकते आणि त्यानंतर मग एक आपल्याला कंटिन्युएशन खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतं. पण ज्या पद्धतीनं ही मोठी कॅन्डल बनलेली आहे तर आपल्याला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यामध्ये आणखीन मंदी होताना आपल्याला दिसू शकते. स्टॉकचं नाव आहे बजाज फिन्सर्व लिमिटेड. आणि आपण आता शेवटचा स्टॉक बघणार आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे R B L bank. R B L बँकमध्ये सुद्धा सेम गोष्ट झालेली आहे. एम पॅटर्न बनलेला आहे. तुम्ही बघितलं तर इथे आपल्याला हा हाय बनला, खाली आलो आपण इथपर्यंत, परत आपण इथपर्यंत गेलो, परत खाली येतोय, एम पॅटर्न बनतोय. जर समजा हा लो ब्रेक झाला तर येणाऱ्या काळामध्ये हा स्टॉक आपल्याला दोनशे पन्नास रुपये, दोनशे बेचाळीस रुपये पर्यंत खाली येताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे R B L bank limited. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं अनालिसिस. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं? जर हे अनालिसिस तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.